आज पाटोदा शहराच्या वतीनं सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना आणि आमचे धार्मिक गुरु यांच्या सर्वांच्या वतीनं आणि आमचे विशेषतः सर्व हिंदू बांधवांच्या वतीनं जे काही दोन हजार चौदाच्या नंतर भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर जो काही प्रकार मुस्लिम समाजाच्या बाबतीत चालू आहे, काही कायदे या ठिकाणी सरकार आपल्या पाशवी बहुमताच्या बळावर मंजूर करून घेत आहे आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्याच्या विरोधामध्ये पाटोदा तहसीलच्या समोर हे धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं होतं. मीही आज एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि मला या ठिकाणी बघून आनंद वाटला की सर्व समाजाच्या वतीनं तीव्रतेनं या सर्व कायद्याच्या विरोधामध्ये हे धरणे आंदोलन संपन्न झालेलं आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं, आत्ताचा जो वक्फ कायदा दोन हजार पंचवीस हा भारतीय जनता पार्टीने मंजूर करून घेतला. त्याच्यापूर्वी एन आर सीचा विषय असेल, ट्रिपल तलाकचा विषय असेल, कलम तीनशे सत्तर असेल किंवा विविध कायदे असतील, तर हे जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये पास करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करत आहे. याचा विरोध म्हणून सर्व समाजाच्या वतीने हे आंदोलन पुकारण्यात आलं. आपण देशामध्ये पाहिलं की विविध ठिकाणी मॉब लिंचिंगच्या नावानं असेल किंवा काही मंत्री महोदय हे आपली उचलली जीभ लावली टाळूला, म्हणजे काय जे वक्तव्य करतायत त्यांच्यावर कुणाचा अंकुश राहिलेला नाही आहे. जर हे अंकुश राहिलं नाही तर यांच्यामुळं देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये ही एक वेगळी परिस्थिती निर्माण होऊ शकते, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. परंतु मुस्लिम समाज नेहमीच लोकशाहीला मानणारा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे संविधान दिलं त्यांना मानणार आहे. म्हणून आजही आजही फार संयमाने आज हा जो धरणे आंदोलनाचा कार्यक्रम होत आहे, आमचा अंत पाहू नका मोदी साहेब, आमचा अंत पाहू नका. आम्हीही या देशावर राज्य केलेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू शकतो, याच्यापेक्षा तीव्र तुमचा विरोध करू शकतो, हे लक्षात घ्या. फक्त संयम याच्यामुळं आहे की आम्हाला भारत देश हा महासत्ता करायचा आहे आणि तुम्हाला वाटत असेल, आम्हाला असं वाटतंय मोदी साहेब, एक ते इंग्रज होते आणि ते तुम्ही आता एक इंग्रजाच्या रूपाने आमच्या छातीवर बसलेले आहेत. निश्चितच येणाऱ्या काळात तुम्हाला जर वाटत असेल तर आम्ही आमची ताकद दाखवून देऊ आणि येणाऱ्या दोन हजार एकोणतीसला निश्चितच तुम्हाला पाय उतार करण्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आणि याची सुरुवात ही झालेली आहे. त्याच्यामुळं आता असे कायदे वगैरे करून काही होणार नाही. निश्चितच तुम्हाला जर वाटत असेल, तुम्ही बाहेर देशामध्ये मिरवता की भारत देशामध्ये आम्ही हे केलं ते केलं, पण या ठिकाणी जर वस्तुस्थिती पाहिली, आमचा जी डी पी किती आहे, आज विकासाचा दर काय आहे, आज आमच्या तरुण पोरांच्या हाताला काम आहे का, या ठिकाणची परिस्थिती डेव्हलपमेंटची विकासाची काय आहे, हे मुद्दे तुमच्याकडं आता बोलायला नाही आहेत. म्हणून तुम्ही हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम मध्यंतरी आपण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये पाहिलं की विविध मुद्दे जे इतिहासामधले आहेत ते आता उकरून काढायचे आणि लोकांची दिशाभूल करायची, लोकांना रस्त्यावर आणायचं. तुमची मुलं परदेशात शिकणार, आमची मुलं जेलमध्ये जाणार. आता हे होणार नाही. त्याच्यामुळं आता तुम्ही काळजी करू नका, येणाऱ्या काळात तुम्ही आता राहणार नाहीत. निश्चितच सर्व लोक मिळून तुमचा पायउतार करतील असा विश्वास वाटतो. आणि जे काय आता हे कायदे होत आहेत त्याचा विरोध म्हणून देशभरामध्ये आज पाटोद्यामधून त्याची आता चिंगारी पडलेली आहे, त्याची सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळात देशभरामध्ये निश्चितच याच्यापेक्षा तीव्र आंदोलन होणार आहे, हे तुम्ही बघून घ्या.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.